कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचे नाव आहे आत्मबल. माझ्या जीवनात मी प्रत्येकाचे मन जिंकले, पण माझं मन मात्र कोणालाच जपता नाही आलं. कधी भेटाल तिथे एक स्माईल देऊन बोलायला विसरू नका. कधी चूक झाल्यास माफ करा, पण कधी मैत्रीची जाणीव कमी करू नका. मोठे व्हायचं आणि यशस्वी व्हायचे तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागते. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीच झोपत नाही, याला जीवन म्हणतात. कधीही कुणाचा हक्क हिरावून घेऊ नये. जे दुसऱ्यांचा हक्क हिसकावतात त्यांना कधीही कुठेच सन्मान मिळत नाही. अक्षरांच्या ओळखीसारखीच माणसांची नाती असतात. गिरवली तर अधिक लक्षात राहतात आणि वाचली तर अधिक समजतात. आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. मन ओळखण्यापेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी. कुणाच्या सावलीखाली उभे राहिल्यावर स्वतःची सावली निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याचे संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्माने होते. मी तुमच्या आयुष्यातला इतका महत्वाचा व्यक्ती नसलो तरी आशा करतो की जेव्हा केव्हा आठवण येईल तेव्हा नक्की म्हणाल, इतरांपेक्षा वेगळा आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवरच असतात. यश हे सोपे असते कारण ते कशाच्या तरी तुलनेतच असते, पण समाधान हे महाकठीण कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाहीत.